बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अ, बहुचर्चित असलेली कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे वैजापूरची. मराठवाड्याचं प्रवेशद्वार असलेल्या या वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक गोष्टी पाहायला मिळतात, परंतु विकासाधीन असलेली कृषी उत्पन्न बाजार समिती विकासाच्या प्रतीक्षेत असलेली आता पुन्हा एकदा विकासाकडे जाण्याचा अ, एक अ, चंग बांधून पावलं टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. यातच या सगळ्या गोष्टींना यश आलेलं आहे. वैजापूरचे कार्यसम्राट असलेले आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या पाठपुराव्याला आता यश मिळालेलं आहे. अ, महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाकडून त्यांना त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीकरिता जवळपास अ, आता जर आपण बघितलं तर दहा एकर जी अ, भूखंड आहेत, दहा एकर जे क्षेत्र आहेत, हे क्षेत्र आता राज्य वखार महामंडळाकडून अ, त्या ठिकाणी भाडेतत्वावर साठ वर्षांच्या अ, भाडेतत्वावरती करारावरती अ, कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे वैजापूरला त्या ठिकाणी ती देण्यात येण्यात देण्यात येणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर आता वेगवेगळ्या अ, म- पैलू समोर येत आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती म्हटल्यानंतर या कृषी उत्पन्न बाजार समितीशी शेतकऱ्यांचं एक अतूट नातं जुडलेलं आहे. आणि जसं आपण बघतो की वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती अनेक अ, वर्षांपासून अ, विकासाच्या प्रतीक्षेत आहेत, परंतु आता रस्ते विकास महामंडळाची मान्यता मिळालेली आहे. वैजापूरचे आमदार या प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांच्या पाठपुराव्याला यश मिळालेलं आहे. बाजार समितीला जवळपास दहा एकर जागा मिळणार आहे आणि महामार्गालगत, समृद्धी महामार्गालगतच असलेल्या जांबरगावच्या शिवारामध्ये राज्य वखार महामंडळाची दहा एकर जागा जवळपास साठ वर्षांच्या भाडेतत्वावर हस्तांतरित करण्याचा निर्णय राज्य रस्ते विकास महामंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. दरम्यान शहरालगत असलेल्या बाजार समितीच्या कांदा बाजाराची जागा गेल्या काही वर्षांपासून कमी पडत होती आणि याच मागणीला अनुसरून आता मुबलक जागा उपलब्ध होणार आहेत. शहराबाहेरून जाणाऱ्या समृद्धी महामार्गालगत असलेल्या जांबरगाव शिवारातील गट क्रमांक दोनशे चौवेचाळीस मधील क्षेत्र नऊ हेक्टर आर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत महाराष्ट्र राज्य वखार महामंडळास हस्तांतरित करून जमीन हस्तांतरण करण्याबाबत झालेल्या मूळ करारनाम्यातील अटी आणि शर्ती कायम ठेवण्यात आल्या आणि साठ वर्षाच्या दीर्घ मुदतीच्या भाडेपट्टा करारनामा करण्यात आला. एकरकमी भाडेपट्टा किंमत आणि वार्षिक भाडे रक्कम आकारणी निश्चित करून उर्वरित प्रथमतः साठ वर्षांसाठी नमूद अटी आणि शर्तीवर भाडेपट्ट्यानं ही जमीन महाराष्ट्र राज्य वखार महामंडळास भाडेपट्ट्यानं मिळणार आहेत. हस्तांतरित करण्यास त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. उक्त अटी विचारात जर घेतल्या तर मौजे जांबरगाव शिवारातील गट क्रमांक दोनशे चौवेचाळीसमध्ये महाराष्ट्र राज्य वखार महामंडळास हस्तांतरित महा ही जमीन करण्यात येणार आलेल्या आहेत आणि क्षेत्रांपैकी जवळपास चार हेक्टर क्षेत्र वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला मिळणार आहेत. जवळपास नऊ हेक्टर क्षेत्र आहेत एकूण आणि त्यापैकी चार हेक्टर क्षेत्र कृषी उत्पन्न बाजार समितीला ज्या ठिकाणी मिळणार आहेत. भाडेतत्वावर ही जमीन मिळणार आहेत. वखार महामंडळाच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये जांबरगाव येथील गट नंबर दोनशे चौवेचाळीसमध्ये हे नऊ हेक्टर क्षेत्र आहेत आणि यापैकी चार हेक्टर क्षेत्र वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला हस्तांतरित करण्याबाबतचं मंडळानं मान्यता दिल्याचं पत्र सध्या व्हायरल होत आहे. आपण गेल्या कित्येक दिवसांपासून बघत होतो वैजापूरची रणसंग्राम रणधुमाळी झाली आहे. रणधुमाळी संपत नाही, तोच एक वैजापूरला विकासाच्या पायाभूत पायाभरणीमध्ये एक महत्वाचा क्षण आपल्याला पुन्हा वैजापूरचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला आहे. राज्य सरकारकडून ज्या गेल्या कित्येक दिवसांपासून शेतकऱ्यांसाठी जी राज्य कृषी उत्पन्न बाजार समिती होती त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जमिनीसाठी गेल्या कित्येक दिवसांपासून शेतकऱ्यांनी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्याकडे पाठपुरावा केला आणि तोच पाठपुरावाला आधार देत आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी शासनाकडे पाठपुरावा केला. आता त्याला मान्यता मिळाली आहे. जवळपास चार हेक्टर म्हणजे दहा एकर क्षेत्र शेतकऱ्यांसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून कामात येणार आहेत. काय सांगाल नेमकं तुमच्याकडे कुठलं असं काहीतरी वस्तू आहे असं लोक सांगतात की गेल्यानंतर काम पूर्ण होऊनच ते परत येतात आणि आताही तसंच झालंय.
मी सर्वप्रथम या ठिकाणी आपल्या सर्वांचे आपल्या माध्यमातून आभार व्यक्त करतो का माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातल्या कार्यकर्त्याला आपण दुसऱ्यांदा आमदार त्या ठिकाणी केलं आणि माझ्या पहिल्या टर्ममध्ये आणि आता दुसऱ्या टर्मला सुरुवात झाली. एक वैजापूर गंगापूर तालुक्याच्या विकासाचं व्हिजन घेऊन त्या ठिकाणी मी खरं पुढे निघालेलो आहे. आता विरोधक चर्चा करतील काय करतील मला माहित नाही, परंतु जे काही व्हिजन घेऊन मी त्या ठिकाणी पुढे निघालो त्यामध्ये प्रत्येक गाव डांबरीकरणाला जोडण्याचं व्हिजन असू द्या, पाणी पुरवठ्याचं व्हिजन असू द्या, का ग्रामीण भागामध्ये ज्या मूलभूत सुविधा आहे, मग शाळा खोल्या, अंगणवाड्या, स्मशानभूमी, पेवरलॉक, लाइटिंग, अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटचे रोड, हे सगळे व्हिजन घेऊन त्या ठिकाणी मी दोन हजार एकोणावीसला त्या ठिकाणी आमदार म्हणून पुढे निघालो. आणि दोन हजार बावीसला महाराष्ट्रामध्ये एक उठाव झाला आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपल्या सर्वांचे नेते, आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार त्या ठिकाणी स्वीकारला. तर या संपूर्ण सत्तावीस महिन्याचा कालखंड जर पाहिला त्या सत्तावीस महिन्यामध्ये वैजापूर गंगापूर तालुक्याला एवढा मोठा निधी वेगवेगळ्या विकास कामासाठी त्या ठिकाणी मिळाला.
परंतु त्याशिवाय मूलभूत सुविधा, मग ती मार्केट कमिटीच्या असू द्या, इतर संस्थेच्या असू द्या, ते करण्याचं एक धाडस आणि एक विजन मी त्या ठिकाणी घेतलं. आणि एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर सहज एक दिवस माझ्या डोक्यात आलं का यांच्या माध्यमातून आपण मार्केट कमिटीला दहा एकरची जागा, जी वखार महामंडळाकडे बावीस हेक्टर जागा आहे, त्यापैकी आपण चार हेक्टर म्हणजे दहा एकर जर घेतली, एक मार्केट कमिटी चांगली डेव्हलप आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. आणि म्हणून मी मार्केट कमिटीचे सभापती रामहरी बापू जाधव, त्यावेळचे सभापती भागीनाथ दादा मगर आणि सर्व मार्केट कमिटीचे डायरेक्टर यांना बोलून सांगितलं का आपल्याला असा असा प्रस्ताव त्या ठिकाणी तयार करायचा आहे. प्रस्ताव तयार केला, मुख्यमंत्री महोदयाची सिग्नेचर घेतली आणि मुख्यमंत्री महोदयांनी फक्त सहीच केली नाही तर डायरेक्टपणाला सांगून टाकलं का वखार महामंडळाला जी आपण बावीस हेक्टर जागा दिली ती आपल्याला त्यापैकी चार हेक्टर म्हणजे दहा एकर जागा मार्केट कमिटी वैजापूरला द्यायची आहे. आणि तसा ठराव पूर्णपणे त्याच वेळेस पूर्ण केला. आचारसंहितेच्या अगोदर खरं तर पत्र निघायला पण होतं, परंतु निघालं नाही. परंतु आचारसंहिता संपल्यानंतरच लगेच नऊ तारखेला नऊ डिसेंबरला दहा एकर जागा मार्केट कमिटीला शासनाच्या वतीने देण्याचं पत्र त्या ठिकाणी शासन निर्णय झाला. मी आज खऱ्या अर्थाने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आजचे मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब या सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देईल का मी सेकंड इनिंगमध्ये आमदार झालो आणि त्या ठिकाणी एक मोठं गिफ्ट वैजापूर गंगापूर तालुक्याला दहा एकरच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण दिलं. आणि मी आपल्या माध्यमातून फक्त आता दहा एकरचं तुम्ही विचारलं एवढं सांगेल, परंतु खरं विजन इथून पुढे तुमच्या लक्षात येईल.
या सगळ्या कामामध्ये आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांना यश आलेलं आहे आणि जवळपास अनेक दिवसांपासून ही मागणी होती आणि या मागणीलाच अनुसरून आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांच्या असलेल्या मागणीला अनुसरून ही जी संकल्पना आहेत ही संकल्पना कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहेत त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना मुबलक सुविधा उपलब्ध व्हाव्या, त्यांचा माल व्यवस्थित विक्री करता यावा याकरिता जवळपास चार हेक्टर म्हणजे दहा एकर शेती या वखार महामंडळाकडून कृषी उत्पन्न बाजार समितीला हस्तांतरित करण्यात येणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टीसाठी शेतकरी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्याकडे पाठपुरावा करून होते, तर या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. शेतकऱ्यांचा पाठपुरावा झाला, त्यानंतर आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचा पाठपुरावा झाला, दोघांच्याही पाठपुराव्याला यश आलेलं आहे. आणि अखेर वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या जे काही आपण ज्या प्रांगणामध्ये आहोत ही वखार महामंडळाची जागा आहे आणि नऊ हेक्टर जागा जी आहे ती जांबरगाव शिवारमधील, त्यापैकी चार हेक्टर जागा आता जवळपास भाडेतत्वावर देण्याचं निश्चित झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही समाधानकारक बातमी आहे.